समाजामध्ये जाती जातीत दुफळी माजवायचं काम आज हे लोक करतायत. आर एस एस ला आपण विरोध करतोय, याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे की त्यांनी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की आम्ही जातीवाद मानतो, आम्ही मनुवाद मानतो, आम्ही स्त्रियाला दुय्यम मानतो, आम्ही लोकशाहीला मानत नाही, आम्ही हुकुमशाहीचे पुरस्कर्ते आहोत, आमचा हिटलर लाडका आहे, आम्ही हिटलरच्या विचारानं चालणारे आहोत, आम्ही बाबासाहेबांचं घटना मानत नाही. या पद्धतीनं या संस्थेचा मूलभूत पाया आहे. आज आपण इथं आंदोलन करतोय, या बहुजन वंचित आघाडीनं हे जे काही आंदोलन केलं त्याबद्दल मी त्या सगळ्या पुढाऱ्यांना, धनंजय असेल, शिवशरण गशिव असेल, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. पण मित्रांनो, लढाई भावनिक नाही, हा कॅन्सर आहे. कॅन्सर जसा शरीरामध्ये पसरतो त्याच पद्धतीनं देशाच्या एकूण विचारधारेमध्ये, एकूण समाजामध्ये हा कॅन्सर पसरलेला आहे. एका मोर्चानं, मोर्चातल्या घोषणानं याचा पराभव होऊ शकणार नाही. याचा पराभव करायचा असेल तर तो एकच मार्ग आहे आणि तो मार्ग म्हणजे या देशाचे संविधान आणि त्या संविधानानं दिलेला विचार, हा विचार मजबूत करणं आणि त्या आधारे चालणं. आज यांचा संविधानावर हल्ला आहे. संविधानावर हल्ला म्हणजे बाबासाहेबांच्या विचारावर हल्ला. बाबासाहेबांच्या विचारावर हल्ला म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुभाव, लोकशाही, धर्मनिरपेक्षता या मानवतावादी मूल्यावर हल्ला. आणि म्हणून आपल्याला या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये चित्र आपण पाहिलं मित्रांनो, यांच्यापासून तर सावध राहायचं, पावला पावलाला ह्यांना विरोध तर करायचाच, पण एका गोष्टीची नोंद मी मुद्दाम करतो, कदाचित इतर कोणी बोलणार नाही असं मला वाटतं म्हणून मी सांगतो. आणि तो मुद्दा असा आहे की आर एस तर भयानक आहे, पण ज्यांनी सत्ता संपत्ती भोगली, भ्रष्टाचार केला, असे जाती जातीतले बहुजन समाजाचे नेते आज आर एस एसच्या आसराला जाऊन बसलेले आहेत.
आलेत का तुम्ही बार्शीला?
मुद्दा असा आहे की मूळचं जेवढं कडवट असतं त्याच्यापेक्षा बाडगं जास्त कडवट असतं, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि हे बाडगे आहेत, हे बाडगे आहेत, मग ते राष्ट्रवादीतून गेलेले असतील, ते शिवसेनेतून गेलेले असतील, ते काँग्रेसमधून गेलेले असतील, ते अजून इतर कुठून गेलेले असतील, या सगळ्यांनी समाजाला फसवलंय, समाजाची मतं घेतलेली आहेत, बाबासाहेबांच्या नावानं मतं घेतलेली आहेत आणि आज ते त्यांच्या दारामध्ये पालख्या वाहतात. ते आपले शत्रू आहेत, ते आस्थानीतले शत्रू आहेत. समोरच्या शत्रूला मारता येतं, पण तो आपल्याच लपलेला आहे, त्याला मारणं जरा अवघड असतं. आणि म्हणून हा विचाराच्या आधारावर करायची लढाई आहे. आज ह्यांनी भ्रष्टाचार सगळ्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आज चित्र काय दिसतंय, शेतकऱ्याच्या आत्महत्या आहेत, तरुणांना बेरोजगार आहे, काम नाही, महिलावर अत्याचार होत आहेत. पुण्या, मुंबई, नागपूर सारख्या शहरामध्ये कोयते उगारले जात आहेत, भ्रष्टाचार केला जातोय, ड्रग्जचा काळा व्यापार केला जातोय, मंत्री डान्स बार चालवतोय, एखादा आमदार उठतो आणि सांगतो की मुसलमानाच्या दुकानातनं सामान खरेदी करू नका, ख्रिश्चनाच्या दुकानातनं सामान खरेदी करू नका. याचा अर्थ असा आहे की यांना धर्माच्या आधारे धर्माचं नाव घेतात, हे धर्माचे रक्षक नाही, हे खरा हिंदू धर्माचा किंवा कुठल्याच धर्माचा भाग नाही, हे स्वार्थाला चटावलेले आणि शिवशाहीपासून सत्ता कुणाची असू द्या कारभारी हे एक लक्षात ठेवा, सत्ता कुणाची असू द्या पेशवाईतले कारभारी हेच होते, शिवशाहीतले कारभारी कारभारी हेच होते आणि स्वातंत्र्यामध्ये सुद्धा त्यांना कारभारी व्हायचंय. म्हणून यांचा पराभव शिक्षणानं, विचारानं, बाबासाहेबाच्या विचारानं करता येईल, नुसत्या गोष्टीनं पराभव करता यायचा नाही. ही गोष्ट आपण लक्षात घेऊया. सातत्यानं आपण ह्या विचारावर सगळे समविचारी पक्ष संघटना एकत्र येऊया, प्रबोधन करूया, लोकांना समजावून सांगूया, कारण सगळ्या अंगात भिनलेला हा रोग आहे, हा रोग अंगाअंगामध्ये भिनलेला आहे आणि प्रचंड मोठा पैसा कमवलेले, भ्रष्टाचार केलेले आपल्या बहुजनातले नेते, कोण अर्थमंत्री बनतोय, कोण गृहमंत्री बनतोय, कोण आमदार बनतोय, कोण खासदार बनतोय. काल परवाचं प्रकरण किती सांगावं, कोळसा उगळावा तेवढा काळा आहे. काल काल परवा त्या फलटणला एका डॉक्टरला आत्महत्या करावी लागली, त्याच्यामध्ये भाजपच्या एका खासदाराचं नाव आहे. एका ठिकाणी मुंबईला डान्स बार चालवतोय, तो भाजपचा गृहमंत्री आहे. एक जण येतो आणि सत्तर हजार कोटी रुपये बुडवतो आणि त्या भीतीनं त्या भीतीनं आपला पक्ष सोडतो आणि भाजपमध्ये सहभागी होतो. आणि लोकांना अजित पवार शहाणपणाच्या गोष्टी सांगतायत की देश अडचणीत आहे, समाज अडचणीत आहे. तेव्हा ह्या सगळ्या लोकांपासून सावध राहा. हे सगळे आपले विचाराचे शत्रू आहेत, आपले व्यक्तिगत शत्रू नाहीत. रामदास आठवले सुद्धा आपल्या विचाराच्या विरोध विरोधात गेले आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि या सगळ्याच्या आधारे इथून पुढे आपली एकजूट मजबूत करा, सातत्याने एकत्र या, विचार शिका, विचाराच्या आधारे चला. नुसत्या घोषणा करून हे भागणार नाही, सगळ्या घोषणा आपल्या त्यांना येत आहेत. आता लक्षात घ्या, आपल्यापेक्षा घोषणा द्यायला ते बहादर झालेले आहेत. आपण कधी कुणाला दुखवलेलं नाही. हे नुसतंच महात्मा गांधीला मारले असं नाही, पानसऱ्यांना मारलंय, दाभोळकरांना मारलंय, कुलबर्गीला मारलंय, ठिकठिकाणी हे मारतायत. आणि अशा ह्या समाजाला मारेकरी म्हणून आपल्या पुढे आलेल्या भाजपच्या या आर एस एस ला आपण सगळेजण विरोध करूया. पुन्हा एकदा बहिणींची, खास करून मी बहिणीचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की या विचारानं केवळ बाबासाहेबांच्या नावानं आपण आलेला आहात आणि हीच आपली शक्ती आहे. पण नुसतं नाव घेऊन गोष्ट घेऊन उपयोग होणार नाही, तो विचार आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या व्यवहारामध्ये, आपल्या वागण्यामध्ये आपण आणला पाहिजे, एवढी अपेक्षा करतो आणि मी तुमची रजा घेतो. जय भीम.